मी नाही, सॉरी, तुमचं तुम्ही घेऊन या. मी नाही गाव जातो. मी तुला मगाशी म्हणलं जाऊन घेऊन ये.
अमृत संघ आपला टेल्थमॅन पाठवायचा आहे, अर्धे संघ आपला टेल्थमॅन पाठवायचा आहे. नाटो संघ आपला मॅन ऑफ the मॅचसाठी जो खेळाडूचा प्राप्त झाला तो म्हणजे पाहायला मिळतो आपल्याला.
ओमकार, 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 ओमकार.
अगोदरची मॅच झाली त्या मॅचचा मॅन ऑफ the match पाहायला मिळाला आपल्या नाटो संघाचा ओमकार यायचा आहे. या मॅचचा मॅन ऑफ the match घेऊन जायचा आहे ओमकार यायचा आहे तो. बॅटमॅन चांगल्या धावसंख्या पाहायला मिळाली. एका साईडला पाहायला मिळाले आपल्या अर्धे, दुसऱ्या साईडला अमरक संघ. दोन्ही संघ ऑलरेडी दोन्ही संघाकडे जिंकण्याची जिद्द आहे. दोन्ही संघ बलवान आहे, दोन्ही संघाकडे फाईट करण्याची क्षमता आहे. नाणेफेकी जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय अर्धे संघाचा. चला मॅच कडे जायचं आहे. एका साईडला आपल्याला स्ट्रायकिंग एंडला बक्कासूर, नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतो सनी. सूरज आणि सनी एक सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये. अमरक गावचे सुपुत्र. एका साईडला सूरज सर, दुसऱ्या साईडला सनी. जर्सी नंबर 45 गोलंदाज ट्रॅक वरती पाहायला गोलंदाज सनी. जर्सी नंबर 17 एक तेज तरारक गोलंदाज. ओहो, यावेळी फुल टच चेंडू चाललाय. पंच सांगतील नो चेंडू, नो +1. 2 धावा दिल्या जातील पहिला चेंडू. एक तेज तरारक गोलंदाज म्हणून याच्याकडे पाहिलं जातं सनी. तोच मैदानाच्या आतमध्ये अर्ध संघाचा एक सुपुत्र. पहिला चेंडू फ्री हिट. ओहो, फ्री हिटचा पूर्णपणे समाचार घेताना सक्सेस चेंडू चाललाय ऑन साईडला. प्रेक्षक बनला क्षेत्ररक्षण. चेंडू चाललाय सीमारेषा पार. आलाय बाकासूरच्या बॅट मधून पहिल्या चेंडूवरती षटकार. काय फटकेबाजी. पहिल्या चेंडूवरती सांगून देतो मी आता थांबणार नाही. दुपारचं ऊन जसं लागते डोक्यावरती तशी आता माझी बॅट बोलणार आहे. पहिल्या चेंडू संघाची धावसंख्या पाहायला मिळते 8.
ओमकार, ओमकार.
पहिल्या मॅचचा मॅन ऑफ मॅच ओमकार घेऊन जायचं आहे. यायचं आहे मॅचचा मॅन ऑफ मॅच. दुसरा चेंडू पुन्हा एकदा तयार सनी. ओ हो, डान्स ऑन the wicket. चेंडू चाललाय सरळ समालोचन कक्षेला भेट देणारा हँड अँड हँडसम येतो A1 क्वालिटीचा A1 फटका. काय फटकेबाजी, A1 क्वालिटीचे A1 फटकेबाजी पाहायला मिळते आपल्याला मैदानाच्या आतमध्ये. काय फटकेबाजी. चेंडू यायचा आहे.
मागील मॅचचा मॅन ऑफ the match या ठिकाणी ज्योतिर्लिंग sports संघाचा व्हाईस कॅप्टन ओमकार कळंत्रे. अभिनंदन, चांगली बॅटिंग केली त्याबद्दल आणि संघाला अडचणीतून बाहेर काढलं. मान्यवरांना विनंती असेल या ठिकाणी आयोजक कमिटीला की त्यांचा मान सन्मान करायचा या ठिकाणी.
काय फटका पाहायला मिळाला. A1 क्वालिटीचा A1 फटका काय म्हटलं जातं ते सुनच दाखवून देतो. स्ट्रेट ड्राईव्ह. काय फटका, रोहित शर्माची आठवण करून देणारा फटका पाहायला मिळतो मैदानाच्या आतमध्ये सूरजच्या बॅट. यावेळी फुल टच, यावेळी फुल टच मिसिंग. पुन्हा एकदा पंच सांगते नो चेंडू, नो +1. आता कुठेतरी मॅच मध्ये धमाकेदार मॅच मध्ये आवाज पाहताना पाहायला मिळतोय.
आता कुठेतरी मैदानाच्या बाहेर मधून आवाज येतोय. बॉलर चेंज, दोन चेंडू नो हाताळल्यानंतर गोलंदाज चेंज असेल. मोरणा cricket असोसिएशनचा हा नियम असेल, दोन चेंडू नो हाताळल्यानंतर नवीन गोलंदाज गोलंदाज ट्रॅक वरती पाहायला मिळेल आपल्याला. लगातारचे दोन चेंडू नो हाताळत. दोन चेंडू वाले संघाची धावसंख्या पाहायला मिळते आपल्याला 16. चार चेंडूचा खेळ बाकी असेल. आता कुठेतरी तेच तर गोलंदाज म्हणून याच्याकडे पाहिलं तर सन्नीला आता थांबावं लागेल. नो चेंडू नो हाताळले, उघडा डोळे पाणी, पुढचा चेंडू असेल फ्री हिट. आता बक्कासूर तापलाय, आता बक्कासूर बॉल थांबायचं नाव घेणार नाही. जर्सी नंबर 77 स्वतःचं आयोजन आहे, आयोजनमध्ये कशी आग लावायची, कशी राणा ओकायचे हे काम करतोय आता बक्कासूर. दोन चेंडूचा खेळ झालाय, उघडा डोळे पाणी, नवीन फलंदाज नवीन गोलंदाज पाहायला मिळते आपल्याला अमोल. फ्री हिटचा चेंडू, चेंडू हवामध्ये झेलचा प्रयत्न, झेल चांगले घेतले, नो चेंडू असेल, फ्री हिट चेंडू असेल, कोणी कालावधी फ्री हिट चेंडू, फ्री हिट चेंडू असेल. काय मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं आपल्याला जल्लोष जल्लोष जल्लोष, पण कोणाला देखील माहित नाही हा फ्री हिट चेंडू होता. आता सूरजला तापवण्याचं काम केलंय, आता सूरज तापलाय. आता मैदानाच्या आतमध्ये मज्जा पाहायला मिळते. अर्धे संघाचे फलंदाज सर्व आता उड्या मारत होते, सूरजची कॅच घेतला होतं, पण कोणाला माहित नव्हते की हा फ्री हिट चेंडू आहे. चांगली झेल पाहायला मिळाली. तीन चेंडूचा खेळ झाला, संघाला धावसंख्या पाहायला मिळते आपल्याला 17. मैदानाच्या आतमध्ये एक नजाकत खेळ पाहायला मिळतो, अस्य जत्रा पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. ओहो, यावेळी बॅटला ब्रश करून चेंडू चाललाय गोशंके क्षेत्रासाठी एकच धाव. एका धावेने संघ पुढे ढकलेल ते म्हणजे 18च्या घरात. 2 to go, दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. अर्ध्या संघाचा एक त्याच्याकडे गोलंदाजी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं एक 30 तरावे गोलंदाज सन्नीला कुठेतरी थांबवले. सन्नीने लगातारचे दोन चेंडू नो हाताळले, कुठेतरी जास्त. 2 to go, दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. ओहो, काय नजाकत फटका, स्ट्रेट ड्राईव्ह, काय कव्हरच्या डोक्यावरून चेंडू चाललाय सरळ सीमारेषा पार, देऊन जाईल A1 क्वालिटीचा A1 फटका. काय फटका सजवलाय, it is a क ड क. काय फटकेबाजी पाहायला मिळते. सन्नीची बॅट आता बोलू लागली, सन्नी आता थांबायचं नाव घेत नाही. काय फटकेबाजी, रनांची कुठेतरी आता ओकेशबाजी पाहायला मिळते आपल्याला. धाव संख्या पोचले ते म्हणजे 24च्या घरास. 1 2, शेवटचा चेंडू बाकी असेल. अर्धे संघ स्पीडअप करायचा आहे. जर विचार केला आजच्या टुर्नामेंटमध्ये तर
नवीन दे, नवीन नवीन दे.
एका चेंडूचा खेळ बाकी असेल, नवीन चेंडू घ्यायचा आहे, मॅचला स्प्रेड करायचं आहे. जर विचार केला या टुर्नामेंटमध्ये सगळ्यात जास्त धावा पॉवर प्लेच्या षटकामध्ये कोणता संघ ठोकला असेल त्या संघाचं नाव पाहायला मिळते अमरक संघ. 24 धावा पाहायला मिळते आपल्याला. एका चेंडूचा खेळ अजून देखील बाकी असेल. एक मोठा फटका, 30 धावा. पॉवर प्लेच्या षटकामध्ये सर्वात जास्त धावा ज्या संघाकडे पाहतील तो संघ पाहायला मिळेल आपल्याला अमरक संघ. या संघाचं नाव सर्वीकडे पाहायला मिळतं. या संघाचं नाव वाल्मी पठारामध्ये देखील पाहायला मिळतं. तोच संघ आपल्याला बॅटिंगमध्ये पाहायला मिळतो. स्ट्रायकिंग एंडला सनी, 1-2 शेवटचा चेंडू आलाय, आलाय, बॅट ऑफ the sound. चेंडू चाललाय सरळ सीमारेषा पार. समालोचन कक्षाला मानवंदना देणारा फटका येतो सनीच्या बॅट मधून. हँड अँड हँडसम, A1 क्वालिटीचा A1 फटका. पहिलं षटक समोर संघाची धावसंख्या 30. काय फटकेबाजी पाहायला मिळते आपल्याला. पॉवर प्लेचं षटक कसा खेळावं तर असं खेळावं. आता थांबायचं नाव घेत नाही. जशी ट्रेन पळते तशी आता हे दोन फलंदाज पळताना पाहायला मिळतात. एक नॉन स्ट्रायकिंग एंडला आला तर दुसरा पळतो, दुसरा नॉन स्ट्रायकिंग आला तर दुसरा पळतो. आता थांबायचं नाव घेत आहेत. आता रना बोलू लागले, आता दुपारचा ऊन तापू लागले, आता मैदान तापले, आता बकासूरची बॅट धावले, आता सन्नीची देखील बॅट तापले. जर्सी नंबर 45 सनी. नक्कीच पहिल्या षटक समोर संघाची धावसंख्या 30. नवीन गोलंदाज गोलंदाज ट्रॅकवरती. ओव्हर क्रमांक 3 चा खेळ गणेश. ओव्हर क्रमांक 2 चा खेळ गणेश. कमबॅक गोलंदाजी कोणता गोलंदाज करून देईल Aaddev संघाला? कोणत्या गोलंदाजाकडे कमबॅक डिलिव्हरी होते पाहायला मिळेल? बका हे आहे स्ट्रायकिंग एंडला. दुसरं षटक मार्किंग एंडला गोलंदाज गणेश, जर्सी नंबर 77. स्ट्रायकिंग एंडला बकासूर. ओहो ओहो, काय फटका, काय फटका सजवलाय. A1 क्वालिटीचा A1 फटका. काय फटकेबाजी पाहायला मिळते आपल्याला. काय फटका सजवलाय, नजागत फटका पाहायला मिळतो. लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू चाललाय सीमारेषा पार, देऊन जाईल सूरजच्या बॅटमधून षटकार. काय फटकेबाजी. आता कुठेतरी दुपारच्या उन्हात तापळा डोक्याला लागलाय सूरजच्या. आता बकासूरची बॅट बोलू लागले. बकासूर आता थांबायचं नाव घेणार नाही. होईल का आजच्या दिवसाचे सर्वात हाय व्होल्टेज स्कोर पाहायला मिळेल का? 57 धावा झालेत पहिल्या मॅच मध्ये याच्यावरच्या बक्षीसपात्र मॅच मध्ये नाटोशी नाटोली संघामध्ये. होईल का त्याच्याविषयी जास्त धावा? सर्वात हाय व्होल्टेज स्कोर पाहायला मिळेल का आपल्याला अमरक संघाचा? पुढचा चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज तयार. ओहो, पुढे सरसावण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये, चेंडू सनी झेलचा प्रयत्न, बॅक टू डगआउट सनी. काय सेलिब्रेशन पाहायला मिळते आपल्याला सनीकडून. जेवढा धावा रोखला तेवढं सेलिब्रेशन देखील ठोकलंय. चांगली कॅच पाहायला मिळते आपल्या सनीकडून. Back to dugout Suraj.
आता कुठेतरी कमबॅक डिलिव्हरी पाहायला मिळते. पहिला चेंडू षटकार आले, दुसरा चेंडू comeback. Bakasur back to dugout झाल्यानंतर नवीन फलंदाजी जागा भरून काढण्यासाठी सागर. सागर देखील कमी नाही आहे. अजून सन्नी देखील नॉन स्ट्रायकिंग आहे. आंब्रग संघाची बॅटिंग लाईन पाहायला गेलं तर खूप मोठे आहे. कोणीही थांबत नाही, कोणीही थांबण्याचं नाव घेत नाही. बक्कासूर गेला, सागर आला, सागर गेला तर श्रेयस येईल. बॅटिंग साईड कमी नाही, बॅटिंग साईड तगडे, बॉलिंग साईड तगडे. काय बोलायचं या संघाचं, जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या संघाकडे सर्व काय आहे, या संघाकडे खूप काय आहे. या संघाचं नाव देखील तेवढंच मोठं आहे. पाहायला जातं आंबलक संघ. आंब्रग संघाचा नवीन फलंदाज सागर पाहायला मिळतो. तिसरा चेंडू पुन्हा एकदा तयार गोलंदाज गणेश. ओहो, चांगला चेंडू, कमबॅक डिलिव्हरी, चांगलं षटक हातात. ओहो, सन्या आता काय थांबत नाही, सन्या आता काय थांबत नाही. सन्या आता फक्त स्टंप उपटायची कामं करतोय. काय फटकेबाजी. दोन चेंडू लगातारचे निर्धाव आले, चांगलं षटक हातात पाहायला मिळतोय. तीन चेंडूचा खेळ झाला, संघाची धावसंख्या पाहायला मिळते आपल्याला 36. तीन चेंडूचा खेळ बाकी असेल. गोलंदाज गणेशच्या पुन्हा एकदा तयार सागर. ओहो, यावेळी चेंडू जास्त अंगावरती टाकला, लोड झालेला चेंडू, बॅक टू डगआउट सागर. आता कुठेतरी कमबॅक, कोणीतरी जबाबदारी घेतली, तीच जबाबदारी घेतली गोलंदाज गणेशने. बॅक टू बॅक दोन विकेट पाहायला मिळते आपल्याला अंबरख संघाचे सागर आणि सूरज. सूरज गेलाय, आता नवीन फलंदाज पाहायला मिळते आपल्याला श्रेयस. दोन चेंडूचा खेळ बाकी असेल, 2 to go. दोन चेंडू निर्धाव आले, चांगलं षटक म्हणावं लागेल. लगातारचे आपल्याला तीन चेंडू निर्धाव येताना पाहायला मिळाले. पहिल्या चेंडूवरती 6 धावा आले, दुसऱ्या चेंडूवरती विकेट आली, तिसऱ्या चेंडूवरती डॉट आला, परत चौथ्या चेंडूवरती विकेट आली. 2 to go, दोन चेंडूचा खेळ बाकी असेल गणेशच्या गोलंदाजीमध्ये. 2 to go, striking एंडला श्रेयस. व्हाईट कॅप मध्ये पाहायला मिळते आपल्या श्रेयस. आता कुठेतरी आवाज येताना थांबलाय अंबरख संघाचा. जसं धावा येत होता तसा आवाज येत होता, आता आवाज थांबलाय, आता धावा थांबलेत. पण ते सांगतात चांगला चेंडू, कमबॅक डिलिव्हरी. लगातारचे 4 चेंडू चांगले हाताळतोय गोलंदाज गणेश. चांगलं षटक, काय गोलंदाजी. जर स्टंपाच्या पाठून आपण मारलं तर सन्या आता थांबायचं नाव घेत नाही. सन्या आता कुठेतरी चांगली बॉलिंगला प्राधान्य देतोय गणेशचा. 1 to go, शेवटचा चेंडू, स्ट्रायकिंग एंडला श्रेयस. येईल का मोठा फटका श्रेयसच्या बॅटमधून? ओहो, यावेळी हवा ही सफर दाखवण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. लगातारचे 5 चेंडू निर्धाव. टाळ्या झाल्या पाहिजे या गोलंदाजीसाठी. चांगलं षटक हाताळायला पाहायला मिळतो गणेश. 2 षटक समाप्त, संघाची धावसंख्या 36, loss of the 2 wickets. 36, loss of the 2 wicket. 36 धावा झालेत. अजून 6 चेंडूचा खेळ बाकी असेल. 36 धावसंख्या पाहायला मिळते आपल्याला. पहिल्या इनिंगमध्ये 6 चेंडूचा खेळ बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल आपल्याला आता सन्नी.
मला ट्रॅक वरती पाहायला मिळेल ओव्हर क्रमांक 3 खेळ काशी. अर्ध्या संघाचा एक तेच तर गोलंदाज म्हणजे याच्याकडे पाहिलं जातं काशी. जर्सी नंबर पाहायला मिळते आपल्याला 07 काशी असेल. तिसरं षटक स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळते आपल्या सनी. सनीचे बॅट बोलले, सनीच्या बॅटमध्ये दोन मोठे फटके आले, तो सनी स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल. कुठेतरी सूरज बॅक टू डगआउट झाल्यानंतर सागर देखील गेलाय. आता सुवर्ण जबाबदारी सन्नीकडे असेल. 6 चेंडूचा खेळ बाकी असेल पहिल्या इनिंग मधील. पहिला चेंडू तयार काशी. ओहो काय गोलंदाजी, वेग वेग वेग, काय वेग पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. निर्धाव चेंडू सांगता होते. चांगला टप्पा, अचूक टप्पा, वेग देखील आहे. सर्व काही या गोलंदाजाकडे ज्याचं नाव पाहायला मिळते आपल्याला काशी. काय गोलंदाजी, जर्सी नंबर 07 दोन्ही सरांची जर्सी अंगावरती पाहायला मिळते आपल्याला. अजून 5 चेंडूचा खेळ बाकी असेल. संघाची धावसंख्या 36 वरती स्थिरावले. 5 चेंडू निर्धाव आले, 36 धावा देखील मोठं लक्ष नाही. चांगली डिलिव्हरी पाहायला मिळेल. 5 चेंडूचा खेळ बाकी असेल. पुन्हा एकदा तयार गोलंदाज काशी. दुसरा चेंडू सनी तयार, पुन्हा एकदा येईल का सनीच्या बॅटमधून फटकेबाजी? पुन्हा एकदा तशीच. ओहो यावेळी फक्त दिशा द्यायची होती, बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाही. पंचांची अपील केली, पंच अपील करतात. लगातारचे 2 चेंडू निर्धाव. काय गोलंदाजी, काय फटकेबाजी पाहायला मिळाली पहिल्या षटकामध्ये. 2 षटकामध्ये पूर्णपणे थांबवलंय आमरक संघाच्या फलंदाजांना. जेवढं नाव मोठं तेवढं फलंदाजी देखील मोठे आहे, पण आता पूर्णपणे त्या फलंदाजीला रोख लावलाय गोलंदाज आरदेव संघाचे. ओव्हर क्रमांक 2 आणि ओव्हर क्रमांक 3 मधील काय गोलंदाजी पाहायला मिळते. जेवढी त्याची पळण्याची दिशा आहे तेवढाच त्याचा वेग आहे, तेवढीच त्याची चेंडूची टप्प्याची ठेवण्याची स्थिती आहे. तोच गोलंदाज काशी पाहायला मिळेल. तिसरा चेंडू पुन्हा एकदा तयार. ओहो यावेळी पुन्हा एकदा बॅट ऑफ the sound, चेंडू चाललाय ऑन साईडला, सरळ सीमारेषा पार धावून दिल. आयन अँड हँडसम षटकार. काय फटका सजवलाय, A1 क्वालिटीचा A1 फटका पाहायला मिळतोय. जसा चेंडूचा टप्पा ओळखला तसा स्ट्रेट ड्राईव्ह ऑन साईडला विरकान दिला 6 धावांसाठी. 6 धावांनी संघ सगळं ढकलला तो म्हणजे 42च्या घरात. अजून देखील 3 चेंडूचा खेळ बाकी असेल. स्पीडअप घ्यायचंय आपल्याला, खूप सारे सामने खेळायचे. जो संघ या मॅच मध्ये विन होईल तो गोकुळ संघासोबत फाईट करताना नाटो संघासोबत फाईट करताना पाहायला मिळेल आपल्याला. 3 चेंडूचा खेळ बाकी असेल. कमबॅक डिलिव्हरी पाहायला मिळेल का आपल्याला काशीलची? पाहूया. जर काशीचा विचार केला SK 07 Jersey number 3 चेंडू असेल. सनी 40 जर्सी 45 नंबर जर्सी नंबर दोन्ही सरांची. ओहो यावेळी जास्त ऑनसाईड बॅटला ब्रश करून चेंडू चाललाय दन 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 करत. एकच धाव दिली जाईल या चेंडूवरती. एकच धावावरती समाधान मानावे सनी याला. 4 चेंडूचा खेळ झालाय. संघाची धावसंख्या 43, 2 to go. 2 चेंडूचा खेळ बाकी असेल.
स्पीडअप करायचं थोडं. दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. काशीच्या गोलंदाजी ओव्हर क्रमांक 3 मधील दोन चेंडूमध्ये एक मोठा फटका आला, चांगला स्कोर पाहायला मिळेल, चांगला स्कोर बोर्ड पाहायला मिळेल आंब्रग संघाचं. पुन्हा एकदा तयार. ओहो, पुन्हा एकदा ब्लॉकर पद्धतीचा चेंडू, रन आउट चान्स ओव्हर पैकी. ओहो, चांगलं षटक, चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. एकच धाव, एकाच धावावरती समाधान मानायला लागेल सन्नी याला. संघाची धावसंख्या 44. 1 to go, शेवटचा चेंडू बाकी असेल. चांगलं षटक पाहायला मिळालं, कमबॅक पाहायला मिळालं. पहिल्या षटकामध्ये तब्बल 30 धावा आले आणि लगातारच्या 11 चेंडूवरती फक्त 14 धावा पाहायला मिळाले. काय मॅच पाहायला मिळते आपल्याला. 1 to go, शेवटचा चेंडू बाकी असेल. येईल का शेवटच्या चेंडूवरती कमबॅक डिलिव्हरी, एक मोठा फटका पाहूया मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा तयार. ओहो, यावेळी स्लोअर गेंद, काय फटकेबाजी, कुठेतरी कमबॅक डिलिव्हरी, कुठेतरी आता फलंदाजांना थांबवलं. षटक समाप्त झाले. षटक समाप्त, संघाची धाव संख्या पाहायला मिळते आपल्याला 44, 45 to win, 45 धावांचं लक्ष असेल. काय फटकेबाजी, काय कमबॅक डिलिव्हरी, दोन षटक काय पाहायला मिळेल. चांगली षटक 18 पाहायला मिळेल आपल्या Aaddev संघाची. Thank you. थोडं स्पीडअप करायचं, जसा Aaddev संघ बाहेर तसा आंब्रग संघ आपण आतमध्ये जायचं आहे. आपलं आयोजन आहे, थोडं सहकार्य करायचं आपल्या आजच्या दिवसात फायनल देखील खेळायचे आहे. थोडं स्पीडअप करायचं दोन्ही संघाने,
आता ह्यांच्यात एक होईल. 1, 2, 3.
थोडं स्पीडअप घ्यायचं आहे आंब्रग संघ. सलामीवर जोडी पाठवायचं आहे. Aaddev संघ आपल्या सलामीवर जोडी फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचं आहे. 45 धावांचं लक्ष असेल. 18 चेंडू 45 धावांचं समीकरण पाहायला मिळतं मैदानाच्या आतमध्ये. एका साईडला Aaddev संघ तर दुसऱ्या साईडला आंब्रग संघ. जो संघ या मॅचमध्ये मॅच विन होईल तो संघ जाऊ ठरतील. ज्योतिर्लिंग स्पोर्ट नाते संघासोबत फाईट करताना पाहायला मिळेल मॅच नंबर 2 साठी. चला स्पीडअप करायचे. Aaddev संघ सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे. बापू थोडा स्पीडअप करा. चेंडू घ्यायचा आहे विकी, चेंडू घ्यायचा आहे.
मैदानाच्या आतमध्ये सलामीर जोडी जाताना पाहायला मिळते. अर्धे संघाचे एक बक्कासूर म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. एक हार्ड हिटर फलंदाज सनी आणि प्रदीप पाहायला मिळते. सलामीर जोडी मैदानाच्या आतमध्ये. सनीचं षटक कुठेतरी चांगलं नव्हतं. सनीच्या बॅटमधून धावा येताना पाहायला मिळेल का? तो सनी लेफ्ट हँडर बॅट्समन पाहायला मिळेल सनी. तर स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल आपल्याला एक प्रदीप. एक सलामीर जोडी पाहायला मिळते आपल्याला प्रदीप आणि सनी. सनीचा विचार केला तर सनी जरा चांगला फलंदाज आहे. सनीच्या बॅटमधून धावा येतं, सनीच्या बॉलमधून चांगलं षटक पाहायला मिळतं. सनीची गोलंदाजी कुठेतरी वेग म्हणून ज्याच्याकडे ओळखलं जातं. 45 धावांचं लक्ष असेल. 18 चेंडू 45 धावा. आमरा संघाचा जर विचार केला तर चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. एक 3 तर गोलंदाज पाहायला मिळेल तिन्ही देखील. पहिला गोलंदाज ट्रॅकवरती पॉवर षटक पाहायला मिळेल आपल्याला निलेश. काय आज आयोजन पाहायला मिळते आपले. तेच तर आयोजन चांगलं आयोजन पाहायला मिळते आपल्याला. आजच्या दिवशी एक नामवंत स्पर्धा पाहायला मिळते आमरख संघाची. तोच संघ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला क्षेत्ररक्षणामध्ये पाहायला मिळतो. स्ट्राईक एंडला पाहायला मिळेल आपल्याला प्रदीप. मॅचला ऑन करूया. Nilu on the strike, Pradeep on the strike. गोलंदाज नीलू, जर्सी नंबर 01 तयार. 45 धावांचं लक्ष असेल. पहिला चेंडू. ओहो, यावेळी चांगला चेंडू, कुठेतरी कांगा डिलिव्हरी. काय चेंडू हाताला, स्लोअर गेंद पाहायला मिळते आपल्याला. काय फटकेबाजी, कुठेतरी चांगला चेंडू हाताला. पहिला चेंडू निर्धाव चेंडू सांगता होते आपल्याला. चांगला चेंडू पाहायला मिळतोय आपल्याला नीलोची. 45 धावांचं लक्ष असेल. मोठी फटकेबाजी करावी लागेल. पॉवर षटकामध्ये धावा ठोकाव्या लागतील. जर आमरख संघाचा विचार केला, पॉवर प्लेच्या षटकामध्ये तब्बल 30 धावा ठोकले. अजय सर, आजच्या दिवसामध्ये हाय स्कोर झाले. पॉवर प्ले षटकामध्ये तब्बल 30 धावा आलेत आमरख संघाच्या. बाकासूरची बॅट बोलली, सन्नीची बॅट बोलली. ओहो, यावेळी वाईट चेंडू पाहायला मिळतोय. आता कुठेतरी पाहायला मिळतोय. नक्कीच जर विचार केला तर चांगला चेंडू होता पहिला चेंडू. दुसऱ्या चेंडू तिकडे जास्त दिशा पकडण्याची दिशा, चेंडू चालला वाईट. एका धावेने संघाचा श्रीगणेश झाला. एक चेंडू एक धाव, 5 चेंडूचा खेळ बाकी असेल. पुढचा चेंडू पुन्हा एकदा तयार, गोलंदाज निलेश. ओहो, यावेळी स्लॉट मध्ये होता चेंडू चाललाय ऑफ साईडला, कार्पेटला गुदगुले वगैरे. चेंडू चाललाय सर सीमारेषा पार, देऊन जाईल प्रदीपच्या बॅट मधून. दुसऱ्या चेंडूवरती एक बॉल चौकार. चांगला फटका पाहायला मिळाला. 4 धावाने संघाने बरोबर ते म्हणजे 2 चेंडू 5 धावा. अशीच फटकेबाजी करायला, अशीच कोणाला तरी जबाबदारी घ्यावी लागेल. 45 धावांचं लक्ष लक्ष जास्त मोठे नाही, छोटे नाही. चांगली फटकेबाजी पाहायला मिळेल आपल्या. पॉवर प्ले षटकामध्ये धावा येताना पाहायला मिळालं तर कुठेतरी कमबॅक डिलिव्हरी, कुठेतरी कमबॅक मॅच पाहायला मिळेल आपल्याला. 2 चेंडूचा खेळ झालाय, अजून 4 चेंडूचा खेळ बाकी असेल. गोलंदाज निलूच्या गोलंदाजीमधील 4 चेंडूचा खेळ बाकी असेल. संघाची धावसंख्या पाहायला मिळते आपल्याला 5.
कमबॅक डिलिव्हरी पाहायला मिळेल का आपल्याला? चौका आलाय प्रदीपच्या बॅटमधून. पहिला चेंडू नीट झाले, दुसऱ्या चेंडूवरती 4 धावा आलेत. पुन्हा एकदा तयार. ओहो, काय फटका सजवलाय, नजाकत फटका पाहायला मिळतोय. ऑन साईडला चेंडू चालाय, वन बाउन्स, एकाच धावेसाठी एकच धाव. चांगला फटका अंगावरती टाकलेला चेंडू होता. ऑन साईडला भिरकावून देण्याचा प्रयत्न होता, चांगला फटका पाहायला मिळाला, पण एकच धाव दिली जाईल या चेंडूवरती. 3 चेंडूचा खेळ झाला, संघ धाव संख्या 6. 3 चेंडूचा खेळ बाकी असेल अजून. ओव्हर क्रमांक 1, पॉवर प्लेचं षटक. एक मोठा फटका आला आणि 2 चेंडूमध्ये 4 धावा आले, तर कुठेतरी चांगला स्कोअर बोर्ड पाहायला मिळेल आपल्याला. चौथा चेंडू तयार, पुन्हा एकदा गोलंदाज नीलू. ओहो, यावेळी ब्लॉकर पद्धतीचा चेंडू, रनआउटचा chance, back to dugout Pradeep. या रनची गरज नव्हती, या रनला कुठेतरी थांबवायचं होतं. या रन घेण्याचा प्रयत्न सन्नीने आउट केले कुठेतरी प्रदीपला. बॅक टू डगआउट जाताना पाहायला मिळेल jersey number 1 Pradeep back to dugout. या रनची कुठेतरी गरज नव्हती, कुठेतरी प्रदीपची बॅट मधून धावा येत होते, कुठेतरी ही रन थांबवली असते प्रदीपने. 2 चेंडू एक देखील मोठा फटका मारला असता. Back to dugout Pradeep. पुढच्या मॅच साठी नाटक संघ कुठेही जायचं नाही, आपल्यासोबत पुढचे मॅच केले जाईल. पुढच्या मॅच जो संघ विन होईल तो फाईट करताना पाहायला मिळेल आपल्या नाटक संघासोबत. नाटक संघ कुठेही जायचं नाही, पुढच्या मॅचसाठी तयार राहायचं आहे. 2 टू गो, 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल आपल्याला.
तू वाईट आला की.
2 टू गो, 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. नीलूच्या गोलंदाजीमध्ये स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळते स्वतः सनी. सनीच्या कुठेतरी बॉल मधील गोलंदाजीमध्ये कुठे जास्त धावा आला, तोच सनी स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतो आपल्याला. सनीच्या बॅटमधून धावा येताना पाहायला मिळतील का? ओहो, यावेळी ऑन साईडला भिरकावून देण्याचा प्रयत्न, बॅट रनआउटचा चान्स. पंच सांगतील आपल्याला. जोरदार अपील पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. आमरा संघ बॅक टू डगआउट सनी. आता जल्लोष पाहायला मिळेल, आता कुठेतरी पाहायला मिळेल आपल्याला जल्लोष मैदानाच्या आतमध्ये. बॅक टू डगआउट सनी. चांगली ट्राय होती पण कुठेतरी लवकर गेले नाही, कुठेतरी बॅक टू डगआउट जाताना लगातारच्या 2 चेंडूवरती बॅक टू बॅक विकेट्स पाहायला मिळते. Sunny back to dugout, Pradeep back to dugout. लगातारच्या 2 चेंडूवरती चांगलं षटक. 1 टू गो, शेवटचा चेंडू बाकी असेल.
आणि गणेश.
काय जल्लोष पाहायला मिळतो मैदानाच्या आतमध्ये, फायटिंग मॅच पाहायला मिळते आपल्याला. सन्नीवरती कुठेतरी विकेट झाल्यानंतर चांगला जल्लोष पाहायला मिळाला. जसा बकासूर आउट झाला तसा सन्नीचा देखील जल्लोष होता, तसाच सन्नी आउट झाल्यानंतर बकासूरचा देखील कुठेतरी शांतपणा पाहायला मिळाला आपल्याला. याला cricket प्रेमी म्हटलं जातं.
मला नाही माहित.
1-2 शेवटचा चेंडू बाकी असेल. स्ट्रायकिंग याला नवीन फलंदाज पाहायला मिळते आपल्याला गणेश. 1-2 शेवटचा चेंडू, चांगलं षटक हातात पाहायला मिळते. एक चौकार आला पण कमबॅक डिलिव्हरी देखील आली. गोलंदाज नीलूच्या गोलंदाजीमध्ये बॅक टू बॅक 2 विकेट आले. 1-2 शेवटचा चेंडू. ओहो आलाय बॅट ऑफ the sound, चेंडू चालाय वन बाउन्स सीमारेषा पार देऊन जाईल गणेशच्या बॅटमधून चौकार. पहिलं षटक समाप्त संघाची धावसंख्या पाहायला मिळेल आपल्याला 10च्या घरात. आता समीकरण बदलले, आता समीकरण पाहायला येईल 12 चेंडू 35 धावा, 35 धावा 12 चेंडू. जर मॅच Aaddev संघ घेऊन गेला तर त्यांचा जल्लोष पाहायला मिळेल, जर आंब्रग संघ घेऊन गेला तर त्यांचा देखील जल्लोष पाहायला मिळेल. कोणत्या संघाकडे मॅच पडलेल? 12 चेंडू 35 धावा, 35 धावा 12 चेंडू. माने स्पोर्ट आंब्रग संघाचा एक तेच तर गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये, जर्सी नंबर 43 अक्की. सर ज्या गोलंदाजाचा विचार केला तर मला जास्त बेस्ट गोलंदाजी म्हणून याच्याकडे पाहिलं अक्की गोलंदाज ट्रॅकवरती पाहायला मिळतो. अक्कीकडे व्हेरिएशन आहे, अक्कीकडे स्पीड आहे, अक्कीकडे वेग आहे, तोच गोलंदाज ट्रॅकवरती पाहायला मिळतो. आंब्रग संघाचा सुपुत्र अक्की पाहायला मिळतो आपल्याला. अक्की गोलंदाज ट्रॅकवरती तयार, स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतो आपल्याला.